उभं राहून खेळावं म्हणते, येतंय का बघावं.
बघ की, लयच भारी झालं.
बघू काय.
हा. वू. झोका. हा, असंच घ्यायचं आता. मित्रांनो, अगं मी आता झोका देतो थोडा हो. बघ बघू. अगं याचा शिवाय किती उंच आहे बाबा, भ्या वाटतंय मला तर. बघा मित्रांनो, झोका दिलाय, आता घ्यायला लागली ती ती झोका. बघा, आ, पडशील.
नाही पडत रे, लांबचं लागतं रे, आकडं झालंय दावं.
बघा मित्रांनो.
त्यामुळे चढत नाही. दावं लांबचं पाहिजे रोप.
होय.
हा, त्यामुळे नमस्कार बहिणीनो. पोरांनी बघा की झोका कसा बांधलाय आणि ते ती खेळ घ्या झोका. पोरांनीच त्यांची ती चढून शिना काय वर बांधला ह्या ठाप्याला. हाय का, ह्या झाड हाय मोठं, ह्याच्यावर दादून मग चढून शिना दोघांनी बांधला या. आणि जसं बांधलंय तेव्हापासून बघा खेळते ती या. तर आता संध्याकाळचं झालंय वातावरण बहिणीनो. कसं झालंय वातावरण, एकदम मस्त झालंय का नाही? आ काय काय म्हणला पुंच? बर गाणं पॅन्ट वडत वर कुठं चाललाय? गुराळा चाललाय. किती येते ती? नाही ती इथं खाली चार असतेली. कसा झोका बांधला एक वेळ खेळून तर दाखव हे.
होय.
हा
थांबा जरा, हळू नाही.
अगो बाय, हळू नाही. बर ऊ पाड चला दमान.
ऊ ऊ ऊ You you.
तर खेळावं म्हणलं बहिणीनं एक झोका आपण पण बांधलाय. पोरांनी म्हणल्यावर म्हणलं कशाला आपण पण बसायचं, खेळावं घ्या हाय का नाही?
हा,
त्याशिवाय पंचम असल्याने वाटत नाही.
मग काय,
झोका खेळल्याशिवाय जोडीला कोण तर पाहिजे हो, त्याशिवाय खेळायला मजा पण येत नाही बहिणीनं.
दोन दोन जोक पाहिजे तर दोन दोन.
अरे दोन दोन नाही रे, खेळणाऱ्या दोघी दोघी पाहिजे त्या.
हा, आणि एक झोका पाहिजे आहे काय?
हा, एक झोका.
अहो दोन झोका आणि खेळणारे एक पाहिजे आहे.
तिरका जातोय पोरांनी येडा वाकडा बांधलाय कसा तरी चांगला केला आपला सण बहिणीनं. सकाळ धरणं पोरं म्हणत होती मम्मी झोका बांधतो, मम्मी झोका बांधतो. नको म्हणलं राहून दे. शेवटी पोरांनी बांधला.
आले का चक्कर?
चक्कर नाही रे येत.
मग
उभं राहून खेळावं म्हणते, येतंय का बघावं.
बघ की, लयच भारी झालं.
बघू काय.
हा. वू. झोका. हा, असंच घ्यायचं आता.
मित्रांनो, अगं मी आता झोका देतो थोडा हो. बघ बघू. अगं याचा शिवाय किती उंची आहे बाबा, भ्या वाटतंय मला तर. बघा मित्रांनो, झोका दिलाय, आता घ्यायला लागली ती ती झोका. बघा आ, पडशील.
नाही पडत रे, लांबचं लागतं रे, आकडं झालंय दावं.
बघा मित्रांनो.
त्यामुळे चढत नाही. दावं लांबतं पाहिजे रोप.
होय.
हा, त्यामुळे असं होतं या. दावं लांबतं पाहिजे. असं दे, येडं वाकडं कसं तर केलं तुम्ही साजरं आपलं झालं हाय का नाही?
हा.
संध्याकाळचं टायमिंग झालंय. सकाळ धरणं पोरं म्हणत होती बांधतो बांधतो. मीच म्हणलं होतं नको बांधाय राहून द्या, पण शेवटी बांधला. एक का होईना झोका खेळावा लागतो पंचमीच्या बहिणीला. झोक्याशिवाय फुगडीशिवाय ही सण साजराच होत नाही.
मग खेळाय फुगडी.
कुणा संग खेळायची फुगडी? कुणा कोणा संग खेळायची?
झाडा
झाडासंग खेळते ती काय?
बरं.
खेळून आली झोका बास म्हणलं, लय काय आपल्याला ही होत नाही, जेवढ्या तेवढंच बरं असतं आहे का नाही? आली आता घरात तर आली या. आणि ह्यानी ह्यांचं काय चालू आहे बघा. तुम्ही बोलल्यावर मग माझं तोंड दिसतं परत. मी बोलती असं तुम्ही तुम्हाला सगळ्यांना वाटतं आणि ह्यांना तर पहिलंच वाटतंय आहे का नाही?
काय वाटतंय?
काय अहो, जरा सुद्धा माणसात मिसळायचं नाही, एकटं एकटं घरात राहायचं लय बरं वाटतंय आहे नाही तसं?
एकट्याला बरं वाटत नाही.
जाऊन मी बाहेर झोका खेळून आली. पोरांनी झोका बांधलेला, सकाळ धरणं बांधतो बांधतो म्हणत होती.
अगं तू झोका खेळून आली बरोबर आहे, पण मी माझं काय होतं मी तुला सांगितलंय का नाही?
तुम्हाला सारखंच होतंय.
एक तर आबाळ आलंय, गारवार सुटलंय, झोपतंय, थंड वाजून येते, अंग लाटा लाटा हलतंय, याला माहित आहे. आणि दुसरी गोष्ट येते जरा चाललं की चक्कर. मग मला सांगा, एवढं कुठल्या देवाने सांगितलं की बात करणं खाली आपटोस तर करूस तर मग घरात आपलं उभारलं कुठं तर बसलेलं बरं नाही.
रोजचा दिवस येईल ती सारखा आहे. आ
काय लागली सांगाय, दोन दिवस आजारी पडलो तर तो आज नुसता पिसू उसळ आणलाय मला.
कशाचा पुसळ उसळ हाय अव?
हा, आणि उद्या जर एका जागेला बसलो तू काय मला सांभाळायचे?
मी काय आ, ही अपेक्षा आहे का तुमची, तुम्ही एका जागेला बसायचं काय करून दा?
हा? आ, काय दोन दिवस फक्त आजारी पडलोय, ते बी अवस्था तो बघितली डोळ्यानं. एवढं बघून देखील तू जर सारखी अशी कुचक बोलत असली तर काय ते अं, अवघड वाटतंय, जगण्याच अवघड वाटतंय.
अवघड आहे बाबा, बोलायचं पण नाही का सहज. खुश
आ तू सहज बोलतच नाही, शालूतनं जोड हाणतीय सारखं
तुम्ही घ्या चला जोड.
ना. काय सकाळपासून कालच्यापासून तीच. आता मला सांगा, कोण बी आजारी पडू द्या, दवाखान्यात जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, नीट होणं त्याच्या हातात आहे का मला सांगा? आहे का? ही काय म्हणती, तुम्ही उद्याला नीटच झाला पाहिजे तरच तुम्हाला बरं आहे, नाही तर सुट्टी नाही. आता मला सांगा, हे आजार काय मला सांगून आलाय?
तुम नाही नाही ह्यांना सांगूनच आलता आजार. ह्यांचं नाक नुसतं वाहत होतं त्यावेळेस मी काय म्हणलं, जाऊन टोचून या जावा आणि गोळ्या खावा सर्दीच्या पाठ करणं. तर नाहीच गोळ्या खाल्ल्यानंतर ना छाती गच होती या, गोळ्या खाया नगत या. बर आहो जावा. नाही मला तुझी कळ मारायचे. कळ कुणाची मरती ह्यात? माझी मरती का ह्यांची मरती तुम्ही सांगा. भलं मला कामाचं नेट पडत असल, गुराढोराचं नेट पडत असल, ती काही आजचं ना रोजच आहे. पण त्रास कोणाला होतोय? मला होतोय का ह्यांना होतोय? बोलू तर देत नाही तर वयस सुद्धा.
काय बोलायचं तो ठेवलंय, सारखी एंडच्या पायऱ्याच गाठतीय.
काय घातल्या सणासुदीच्या बहिणीनं. हवा तुम्हाला खोटं सांगा ना, हवा हाय हाय त्या बांगड्या हातात. आ होय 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 सण झाल्यावर कोण पण म्हणेल की जा ना आता बांगड्या भरून या जा.
आता मगाशी तुला पैसे देतो दादाला जा म्हणलं होतं, तुम्हाला जाऊ वाटत नाही.
आ
खोटं सांगत नाही, ही संघ आहे. काल दवाखान्यात जाताना खिशात एक रुपया नव्हता का होता ग? हा दवाखान्यात दोन हजार बिल कसं केलं, कसं झालं, कसं भागवलं हे तुला आणि मलाच माहित आहे.
दोघालाच माहित आहे.
हा एवढं सगळं माहिती असून जर अशी वरनं बोलत असल्यावर काय म्हणायचं तुला?
बोलणार बायको आहे मी, हक्क आहे माझा. बोलणार मी तुम्हाला, भांडणार, मागणार, मागायच नाही, बोलायच नाही तुम्हाला.
बोल की, पण शालूतनं जोड हाण नको. परिस्थिती आहे त्या परिस्थिती मानानं राहायची.
कसच मी तुम्हाला आजपर्यंत शालूतनं जोडा हाणलं नाही. तर ज्यावेळेस मी लई चिरडीला जाते त्यावेळेस मग मी बोलते, नाही म्हणत नाही. काय
अजून देखील मागाही गेली होती गवताला, सारखं म्हणली घरात बसताय बसताय, चला म्हणलं याडा. बाहेर गेलो इतकं वारगार तिथनं अंग लाट लाटला हालायला लागली. हिच्या देखत तसं झालं, ही जोक्यापाशीच होती. जावं म्हणली घरात. आणि आता म्हणते काय की नवऱ्याला घरात बसायला पाहिजे.
काय अहो कधी म्हणलं,
घरात बसायचं बी सुखाच आहे.
कधी म्हणलं मी घरात बसायला लागतंय?
आता जस्टच तू म्हणली जरा देखील बाहेर जरा देखील बाहेर वाटत
काय अहो आखरीत बोलताय, खरं बोला जरा, आखरीत बोलू नका. माझ्याकडे पाठ करून तिकडे तोंड तर अजिबात करू नका, कळलं?
नाही बाया करत.
मी हाय म्हणून ना तुमची गुरा ढोरा, तुमची लेकरं, तुमचं रान मी सगळे हँडल करते, एवढं लक्षात ठेवा.
एकाची जायची कोणाला तापच द्यायचं नाही.
इकून कुठं जायचं कुठं?
मीच जातो, तुम्ही सगळे राहा आपल्या नाव नाव तुमचं सगळं करून देतो. गुरु तेवढी इकून मी जातो.
तर बहिणीनं ह्यांना काय अजून बरं वाटतं ना. मला काय म्हणायचं आहे, जरा इकडं तिकडं बाहेर फिरावं म्हणते, पण वारं पण हाय बाहेर आणि ताप असल्यामुळं थंड बाजून येते त्यांना लगेच. पण वाटतं की हो सारखं हातरून धरून बसून जरा बाहेर फिरावं असं वाटतं माणसाला, म्हणून माणूस बोलतं ते ह्यांना लागतंय. काय करायचं, राहून द्या, त्यांच्या नादी नको लागायला. चला आता आपणच बघूया, दारा धुरा काढूया, घेऊया किटल्या कुठं आहे त्या बघूया.
धारा घेऊया काढून शिना. हाय त्या किटल्या पण इथंच, किटल्या घासावं लागते त्या. घेते आता किटल्या धुवून शिना घासून शिना चालू करते दुटीला. अजून मनाय कशाला मला वाद घालत बसती आहे का नाही? कुणाला वाद घालण्यापेक्षा आपली आपली कामं येळायला केलेली आहे चांगली. त्यांना चांगलं जरी बोलायला गेलं तरी त्यांना लागतं या, त्यापेक्षा नाही बोललेलं बरं. होत्याला उद्या दिवसात उद्या होत्याला नीट. सर्दीचा तीन दिवसाचा भर असतो आणि तापाचा पण तीन दिवसाचा भर असतो बहिणीनं. पण कसं झालंय पाकच प्याकाळून गेले तर त्या तापानं तापानं न खाऊन न खाऊन का नाही पाक प्याकाळून गेले तर या. काय करता, दुखणं सोसत नाही एखादं दुखण्याला असतं, सोसत नाही एखाद्याला. एखादं काटक असतं, एखादं काटक नसतं. आता इथं किटल्या ठेवून शिना घेते, किटल्या घासून शिना मग आपल्या म्हशीची काढते धार. कारण की बाय मग माझ्याशिवाय धार देत नाही कोणाला. तिचं पण लय कौतिक झालं या. खाया टाकलेला अजून खाती इथं कुंडीत आहे का बा, कट करून टाकलं या खाती या. तिचं खाऊन झालं की मग घ्यायचं धार काढून पेंडी ठेवायच्या, धार घ्यायची काढून. इकडं शर्ट पण टाच केली ती बघा आहे का, टुनटुनीत केली ती शर्ट पण. आपला बोकडू पण आहो का एकदम खाऊन पिऊन निवांत आहे. मारायचं तेवढं लई आडगाड्याला. आता शर्ट बांधायची, धारा काढायच्या आणि मग स्वयंपाकाच्या नादी लागायचं. चला मग बघूया धारा धुरा काढूया. अजून माझ्यावर चिरडीला जाते आलं येळेला म्हणते तर कुंच करत नाही. किती जर येळेला केलं तरी थोडा का होईना उशीर होतोच.